Hello everyone, नमस्कार मित्रांनो. सो आज आपण बघूयात मार्केटचा अपडेट आणि मार्केटच्या लेवल्स काय आहेत. ठीक आहे, तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर सगळ्यात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. आपण कालच्या व्हिडिओमध्ये ज्या लेवल डिस्कस केल्या होत्या त्यानुसार बघूया आज मार्केट काय काम केलं आणि उद्याच्या लेवल्स काय येऊ शकतात. ठीक आहे, सो यामध्ये आपण जर बघितलं आज market directly gap up open झालेलं, राईट. सो आता याच्यामध्ये सुरुवातीला मार्केट अप गेलं, त्याच्यानंतर डाऊन आलं, बट हा गॅप फिल केलं नाही मार्केटने. पुन्हा मार्केटने जबरदस्त अपसाईड मुवमेंट दिली आहे, राईट. सो आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे उद्यासाठी, जसं आज ब्रेकआउट झाला 23,500च्या वर मार्केट क्लोज झालं, म्हणजे मार्केटचा जो ट्रेंड आहे शॉर्ट टर्मसाठी तो काय झाला, पॉझिटिव्ह झालेला आहे, राईट. सो आपण बघूया की उद्यासाठी काय लेवल असेल for Nifty bank Nifty. Okay, so जर निफ्टीचं आपण बघितलं, जो मेन रेजिस्टन्स होता तो होता 23,630च्या जवळ आणि निफ्टी क्लोज झाला 23,730च्या जवळ, राईट. सो आता याच्यामध्ये आपल्याला एक अपट्रेंड अपसाईड पाहायला मिळू शकते आणि ही जी लेवल आहे अपसाईड, तर अपसाईड 23,800चा एक रेजिस्टन्स आहे, सो तिथून आपल्याला रिव्हर्सल पाहायला मिळू शकते. बाकी आपल्याला काय करायचंय, जो सगळ्यात महत्वाची लेवल जी आपण बजेटच्या वेळेस डिस्कस केली होती ती आहे 24,200. ठीक आहे, सो 24,000 आणि 24,200 निफ्टी जो आहे तो जाऊ शकतोय आणि त्यानंतर मग आपल्याला रिव्हर्सल पाहायला मिळू शकतं डाऊन साईडला. आणि डाऊन साईड जर मार्केट आलं, इन केस जर मार्केट 23,630च्या खाली सस्टेन झालं उद्या, ठीक आहे, तर पुन्हा एकदा निफ्टी 23,400 आणि 23,400 ते 430 या रेंजमध्ये पुन्हा निफ्टी येऊ शकतोय. ओके, सो आपल्याला डाऊन ट्रेंड कुठे पाहायला मिळेल, 23,630च्या खाली आपल्याला डाऊन ट्रेंड पाहायला मिळेल आणि टार्गेट असेल 23,430 आणि 23,400च्या जवळ, म्हणजे हा जो गॅप आहे त्या लेवलमध्ये मार्केटचं टार्गेट असेल. ठीक आहे, सो डाऊन आल्यानंतर हे टार्गेट आपल्याला मिळू शकतंय. आणि त्यानंतर अपसाईड जर बघितलं आपण तर ब्रेकआउटला म्हणजे हायर हायला आपण काय करू शकतो, कॉल साईडला ट्रेड करू शकतो. आपण जर बघितलं बँक निफ्टी मध्ये जर आपण पाहिलं, ठीक आहे, तर बँक निफ्टी पण गॅप ओपन झाला, मग ब्रेकआउट दिला बँक निफ्टीने आणि इथे नंतर थोडासा साईडवेज मध्ये काम केलं. आणि आज ऑलमोस्ट जे मार्केट होतं आणि मार्केटचे स्टॉक्स होते ते ऑलमोस्ट गॅप अप ओपन झाल्यामुळे इंट्राडे मध्ये आपल्याला थोडी साईडवेज मुवमेंट पाहायला मिळाली आहे, राईट. सो यामध्ये आपल्याला बँक निफ्टीमध्ये कसं काम करायचंय, सो आपल्याला इथे डाऊन ट्रेंड पाहायला मिळेल. ठीक आहे, डाऊन ट्रेंड कधी पाहायला मिळेल बँक निफ्टीमध्ये, 49,850च्या खाली आपण पी साइड ट्रेड बघू शकतो. टार्गेट असेल 49,200, नॉर्मली हे टार्गेट असेल, ठीक आहे, 49,200 आणि मग 49,000. सो डाऊन साइडला ही लेवल आहे बँक निफ्टीसाठी.
ठीक आहे, बँक निफ्टीसाठी डाऊन साईडला ही लेवल आहे. अप साईड जर आपण बघितलं, जो बँक निफ्टी रेजिस्टन्स येत आहे तो आहे 50,400 ते 50,500. सो ही जी लेवल आहे ती आपण एक रेजिस्टन्स म्हणून काम करू शकतोय, म्हणजे अपसाईडसाठी आपल्याला टार्गेट मिळेल 50,400 50,500 पर्यंत. आणि हायर हाय, जोपर्यंत हायर हाय लो बनवतो त्यानुसार आपण कॉल साईड ट्रेड करू शकतो. ठीक आहे, पण डाऊन ट्रेंड स्पेशली तो 49,850च्या खाली आपल्याला पाहायला मिळू शकतो. सो डाऊन साईडला मात्र नक्की लक्ष ठेवा. ठीक आहे, कारण गॅप पण राहिलेला आहे. सो त्यामुळे डाऊन साईड मुवमेंट येताना फास्ट मुवमेंट येऊ शकते. ठीक आहे, सो हे झालं बँक निफ्टीमध्ये. आज जर आपण आपला ग्रुप बघितला, आपला जो फ्री टेलिग्राम ग्रुप आहे ज्यात आपण इंट्राडेचे अपडेट देत असतो. ठीक आहे, सो यामध्ये आज आपण काही स्टॉक शेअर केले होते, जसं ग्रेव्स कॉटन आहे, जबल फूड वर्क्स आहे, जिंदल ड्रिलिंग आहे. यामध्ये आपल्याला ग्रेव्स कॉटन मध्ये चांगली मुवमेंट ओपनिंगला पाहायला मिळाली आहे. 275 पासून स्टॉक 290 गेला. ठीक आहे, आणि बाकीचे आहेत या स्टॉकमध्ये आपल्याला ब्रेकआउट वगैरे मिळाला नाहीये, त्यामुळे याच्यात मुवमेंट पण नाही झाली. आज ऑलमोस्ट स्टॉक गॅपअप होते, त्यामुळे आपण आज जास्त ट्रेड पण नाही केला. ठीक आहे, एका स्टॉकमध्ये ट्रेड केला होता, जो होता PEL, ज्यामध्ये आपल्याला चांगली मुवमेंट मिळाली आहे. ठीक आहे, जो स्टॉक कम्युनिटीमध्ये होता. सो यामध्ये डेलीचे आपले ट्रेड्स वगैरे पाहिजे असतील तर या ग्रुपला नक्की जॉईन करा. आणि जो आपला ऑप्शन ग्रुप आहे ज्यात आपण Nifty bank Nifty trade share करतो, सो यामध्ये बघा आज आपण एक सी दिला होता मॉर्निंगला. ठीक आहे, जो 100चा सी आहे तो जवळपास 180 गेला, त्यानंतर तो जवळपास 200 220 प्लस गेलेला आहे. सो यामध्ये हा जो ट्रेड आहे, ज्यांना ज्यांना ऑप्शन ट्रेडिंग मध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी हा ग्रुप नक्की जॉईन करा. ठीक आहे, सो आपण बघूयात काही स्टॉक जे उद्या आपण बघू शकतोय. ठीक आहे, उद्यासाठी जे स्टॉक आहेत आपल्या वॉचलिस्टला, त्यात पहिला जो स्टॉक आहे आपला ज्यात आपण ट्रेडसाठी बघणार आहोत तो आहे गोल्डियम इंटरनॅशनल लिमिटेड. ठीक आहे, आणि हा स्टॉक का आपण वॉचलिस्टला घेतलाय तेही डिस्कस करूया. सगळ्यात महत्वाचं याचा ब्रेकआउट आहे 560 रुपये. ठीक आहे, आणि हा स्टॉक करेक्ट रेजिस्टन्स वरून आज रिव्हर्स झाला. तर जर आपल्याला याच्यामध्ये उद्या 560 ब्रेक मिळाला अपसाईडला तर आपण याच्यामध्ये इंट्राडे साठी आणि स्विंगसाठी काम करू शकतोय, राईट. सो त्यामुळे या स्टॉकला नक्की बघा, इंट्राडे आणि स्विंग दोन्हीसाठी यामध्ये तुम्ही वॉच ठेवू शकता. सो गोल्डियम हा असेल आपला फर्स्ट स्टॉक इंट्राडे आणि स्विंगसाठी. ठीक आहे, आणि याच्यात कशासाठी हे केलाय तर यात ब्रेकआउट होऊ शकतो, ब्रेकआउट झाल्याशिवाय ट्रेड करायचा नाहीये. जर हा स्टॉक 550 560 या रेंजच्या वर जर सस्टेन झाला तर आपण याच्यात काम करू शकतोय. ठीक आहे, आणि त्यात दुसरा स्टॉक आहे तो आहे आपला जो डेलीचा स्टॉक आहे तो म्हणजे अवंती फीड्स. ठीक आहे, यात जर आपण बघितलं हा स्टॉक आहे त्याच्या रेजिस्टन्स जवळ सपोर्टचं काम करतोय आता. सो या स्टॉकमध्ये आपल्याला एक जबरदस्त मुवमेंट कधीही पाहायला मिळू शकते. नक्की याच्यावर वॉच ठेवा. अवंती फीड्स मध्ये आपल्याला 760, 770, 800 पर्यंत मुवमेंट पाहायला मिळू शकते. ठीक आहे, सो इंट्राडे आणि स्विंग दोन्हीसाठी या स्टॉकला सुद्धा नक्की बघा. ठीक आहे, तुमचा स्टडी याच्यामध्ये करा आणि त्यानंतर आपण ह्या दोन्हीचाही अपडेट देऊया आपल्या फ्री टेलिग्राम ग्रुपला. ठीक आहे मित्रांनो, सो या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.